आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराट घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज आहे वसुबारस म्हणजेच दिवाळीचा पहिला दिवस. तुम्ही ही पूजा केलीच असेल. आज आपण वसुबारसला गाईची तिच्या वासरासोबत पूजा करतो. मीही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी आज पूजा कशी केली आहे. चला तर मग पाहूया.
इथे मी रांगोळीमध्ये गोपदम म्हणजेच गाईची पावलं, स्वस्तिक आणि लक्ष्मी मातेची पावलं काढलेली आहेत. आणि त्याच्यानंतर एका पाटावर लाल वस्त्र अंथरून त्याच्यावर मी सर्वात प्रथम दिवा लावून घेतला. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना केली विधिवत आणि त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला, पण त्याच्यावर तुळशीचं पान आपल्याला ठेवायचं नाही आहे. इथे घंटी आहे. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे स्वामींचा आणि श्री गुरुदत्तांचा फोटो आहे, त्याच्यामध्येही गायी आहे, म्हणून मी तो फोटोही इथे ठेवून घेतला आहे. आणि त्याच्या बरोबर पुढेच मी माझ्याकडे गाय वासरूची पितळची मूर्ती आहे तिची स्थापना केली आहे. एका छोट्याशा पाटावर मी त्याची स्थापना केलेली आहे गाई वासराची. आणि आपल्या घरात खरंच एकतरी गाय वासरूची मूर्ती असावी. चिनी मातीची हवी तर तुम्ही घेऊ शकता, पण मी पितळेची घेतलेली आहे कारण की मी तिची रोज पूजा करते. रोजच्या दैनंदिन माझ्या डेलीच्या पूजेमध्ये तिची पूजा असते गोमातेची. तिला मी रोज आंघोळ घालते, जसे बाकीच्या देवांची पूजा असते तशीच तिची होते. जर तुम्ही डेली पूजा करणार असाल तरच तुम्ही अशी पितळेची गायीची मूर्ती घ्या, पण नाहीतर फक्त वसुबारसेला पूजा करायची म्हणून घेऊ नका. तिची रोजच्या रोज ही पूजा झाली पाहिजे. आणि त्यानंतर इथे आज रमा एकादशी आहे, त्यामुळे इथे मी श्रीकृष्णांचीही मूर्तीची स्थापना केलेली आहे. आणि त्याच्यावर मी मंत्र म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणून मी त्यांना तुळशीची पानही अर्पण केलेली आहे. गाईलाही आपण तुळशीची पानं अर्पण करायची आणि तेव्हा पण ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. इथे विष्णू सहस्रनामाचं माझं जे पुस्तक आहे ते मी ठेवलेलं आहे. आणि फळ ठेवायचं मी विसरली, तुम्हाला फळही ठेवायचं आहे. आणि इथे भगवान श्रीकृष्णांना, गुरुदत्तांना, स्वामींना आणि गाईला नैवेद्य म्हणून गुळ खोबरं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर मी तुळशीचं पान ठेवलेलं आहे. फक्त गणपतींना आपण नैवेद्य अर्पण करताना तुळशीचं पान ठेवायचं नाही, बाकी सगळ्या देवांना नैवेद्य अर्पण करताना तुळशीचं पान आवर्जून ठेवा, खूप छान आहे. त्याशिवाय कोणतेही देव आपला नैवेद्य ग्रहण करत नाही. तुळशीचं पान आपल्याला आवर्जून ठेवायचं आहे. तर तुम्हाला माझी ही पूजा मांडणी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा, वसुबारसेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज हा दिवाळीचा पहिला दिवस आहे जो तुमच्या आयुष्यात खूप सारे आनंद आणि भरभराट घेऊन येवो हीच प्रार्थना.